मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील देवापूर येथील श्री शंभू महादेव नांगरतास यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विक्रम भोसले आणि पैलवान कालीचरण सोलनकर एका तासानं बरोबरीत सोडवली. त्यांना आसमान दाखवत मानाची ट्रॉफी आणि 1 लाख रुपयांचं बक्षीस विभागून देण्यात आलं आहे. हे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं लावण्यात आले होते. हे बक्षीस राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी या मैदानात अनेक चटकदार आणि प्रेक्षणीय कुस्त्यांचा आनंद प्रेक्षकांनी घेतला. द्वितीय क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश कुंकुलेनं पैलवान सुहास गोडगेला चितपट केलाय. त्यास कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर आणि उपसरपंच सयाजी चव्हाण यांच्यातर्फे 75,000 रुपयांचं बक्षीस दिलंय. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान संग्राम चव्हाणनं पैलवान शुभम दुधाळवर विजय मिळवलाय. त्यास सरपंच तात्यासाहेब अवताडे आणि श्रीराज बाबर यांच्यातर्फे 60,000 रुपयांचं बक्षीस दिलंय. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान सचिन काळेनं पैलवान भारत पवारला आसमान दाखवले. त्यास माजी सरपंच शहाजी बाबर आणि सुरेश बाबर यांच्यातर्फे 51,000 रुपयांचं बक्षीस दिलंय. पाचव्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान हनुमंत काळेनं पैलवान विनायक दिडवाकवर विजय मिळवला. त्यास चेअरमन जगन्नाथ माने आणि सचिन गायकवाड यांच्यातर्फे 41,000 रुपयांचं बक्षीस दिले. सहाव्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान राजेंद्र रुपनवरनं पैलवान रणजित आगलावेवर विजय मिळवला. त्यास शिक्षक बँकेचे संचालक विजय बनसोडे आणि कैलासवासी ज्ञानू बनसोडे यांच्या स्मरणार्थ तानाजी बनसोडे यांच्यातर्फे 31,000 रुपयांचं बक्षीस दिलंय. सातव्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान कृष्णा सावंतनं पैलवान विजय दोलताडेवर विजय मिळवला. त्यास बाळासो बाबर आणि नामदेव बाबर यांच्यातर्फे 21,000 रुपयांचं बक्षीस दिले. त्याचबरोबर या कुस्ती मैदानात डोळ्यांचं पारणं फेडण्यासारख्या अनेक चटकदार कुस्त्या झाल्यात. सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक परशुराम पवार यांनी निवेदक म्हणून काम पाहिले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.